मीरा भाईंदरमध्ये अखेर अमराठी महापौर निवडला गेल्याने राजकीय आणि सामाजिक वर्तुळात मोठी चर्चा सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. भाजपच्या डिंपल मेहता या महापौर पदावर विराजमान झाल्या आहेत. मात्र मीरा भाईंदरचा महापौर मराठी असावा अशी ठाम मागणी काही दिवसांपूर्वी मराठी एकीकरण समितीकडून सातत्याने करण्यात येत होती. अन्यथा रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करू असा इशाराही त्यांच्याकडून देण्यात आला होता. या आंदोलनासाठी मराठी एकीकरण समितीचे अध्यक्ष गोवर्धन देशमुख यांना पोलीस प्रशासनाकडून नोटीस देखील बजावण्यात आली होती. मात्र भाजपने महापौर पदासाठी डिंपल मेहता यांचे नाव पुढे करून हा इशारा साफ धुडकावल्याचे चित्र आता स्पष्ट झाले आहे. तरीही गोवर्धन देशमुख आपल्या भूमिकेवर ठाम असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. नमस्कार, मी श्रुती, NavaRashtraमध्ये आपलं स्वागत आहे. मराठी माणसासाठी भाषा आणि संस्कृती केवळ संवादाचे माध्यम नाही, तर ती त्याची ओळख आणि अस्मिता आहे. मराठी अस्मिता जपण्याचा लढा हा संयुक्त महाराष्ट्र चळवळीपासून चालत आलेला अजरामर वारसा आहे. मीरा भाईंदर परिसरात स्थलांतरित संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. स्थलांतरित व्यक्ती आपली संस्कृती, आपली जीवनशैली आणि आपली ओळख सोबत घेऊन येत असतो आणि ती आपल्या आजूबाजूला रुजवण्याचा प्रयत्न करत असतो. स्थलांतरितांचे प्रमाण वाढल्यावर स्थानिक संस्कृतीचा ऱ्हास होईल की काय अशी भीती स्थानिक मराठी नागरिकांमध्ये वाढताना दिसत आहे. इतिहास साक्षी आहे की ज्या संस्कृतीला राजाश्रय मिळतो त्या संस्कृतीचा विकास होतो. त्यामुळे मराठी संस्कृतीची अस्मिता टिकवण्यासाठी महापौर पदावर मराठी व्यक्ती असावी अशी भावना अनेक मराठी नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. अमराठी व्यक्ती महत्त्वाच्या राजकीय पदावर गेल्यावर साहजिकच तो आपल्या भाषेला आणि संस्कृतीला प्राधान्य देण्याचा प्रयत्न करतो. यामुळे अनेक हुतात्म्यांची जपलेली मुंबई आणि महाराष्ट्रातील मराठी संस्कृती, मराठी अस्मिता लोप पावेल की काय अशी भीती आता मराठी माणसाच्या मनात जागरूक होत आहे. आपल्या अस्मितेसाठी रस्त्यावर उतरणे, अन्यायाविरोधात चिवटपणे संघर्ष करणे हा मराठी माणसाचा अजरामर वारसा आहे आणि तोच वारसा पुढे चालवण्यासाठी आज पुन्हा एकदा मराठी माणूस आवाज उठवताना दिसत आहे. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी NavaRashtraला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.